मित्रांनो, rakshabandhan येतंय आणि आमच्या श्रीकांतने ॲज युजल तुमच्या फायद्यासाठी आणलेले आहेत. आणि तुम्हाला सांगू का, आमच्या ऑफिसमध्ये ज्या मुली वगैरे आहेत ना, म्हणजे जे आमच्या श्रीकांतच्या बहिणी, अर्णवच्या बहिणी आणि बाकी सगळ्यांच्या ज्या बहिणी आहेत ना, त्यांना विचारून त्यांनी हे डिसिजन घेतले. म्हणजे त्यांच्याकडनं अप्रुव्हल घेऊन तुम्हाला मी ह्या सगळे जे सांगतोय ना ते आहेत. आणि म्हणजे तुम्हाला बेसिकली गिफ्ट जर का तुमच्या बहिणीला करायचं असेल rakshabandhan ला, this is the video that you should watch. पण त्याआधी मित्रांनो, पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब नक्की करा आणि हो, आपल्या मित्रांबरोबर शेअर करा, ज्यांना छोट्या मोठ्या बऱ्याच बहिणी आहेत आणि ज्यांना सारखं गिफ्ट द्यायला लागतं, त्यांच्यासाठी तर हा व्हिडिओ एकदम परफेक्ट आहे. करा आत्ता शेअर, एकाला तरी कुणाला तरी व्हॉट्सअपवरती शेअर करायला विसरू नका. इथं ठळक अशी हेडलाईन लिहिलेली आहे, तुमच्या लाडक्या बहिणीसाठी rakshabandhan चे Gifting Gadgets मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी तर सेल्फ स्टरिंग मग आहे आणि चांगल्या क्वालिटीचा आहे. हा दासिगवाचा आहे. काय होतं माहितीये, कॉफी वगैरे जी असते किंवा गरम कुठलाही चहा असतो, तुम्ही त्याच्यामध्ये टाका, it will automatically stir. म्हणजे जर का मिक्सिंग वगैरे करायला लागत असेल, एखादं हॉट लिक्विड वगैरे असेल, you can do that. 700 रुपयाचा हा दासिगवाचा सेल्फ स्टरिंग कप आहे. Definitely you can use that. आणि हो, लिंक सगळ्या जे काय प्रॉडक्ट सांगणार सगळ्याचे लिंक्स देतोय, पण हो, लगेच जाऊ नका आणि डिस्क्रिप्शन मध्ये आणि लगेच क्लिक करून बघू नका, आमचा व्हिडिओ बघा, तो फार महत्वाचा आहे. आणि ह्याच्यामध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट होणार आहे आज तुमच्या समोर, खास प्लॅन केलेला आहे. आमच्या ऑफिसमधल्या कुठल्या तरी पोराला एक बहीण बनवणार आहे, बघा तुम्ही. बरं, सेकंड आहे ब्रॉनचा फेशियल मिनी हेअर रिमूव्हर. आणि हे तुम्हाला माहिती आहे, बहिणी असतात त्यांना मेकअप वगैरे करायचा असतो, फेशियल हेअर असतात त्यांना काढायचं, that's very very important. हा 1650 रुपयाचा आहे, म्हणजे 1650 रुपयाचा आहे. आणि हा सुद्धा ना, आम्ही ज्यांना विचारलं त्यांनी सांगितलं this is good quality one and they all need it. So ब्रॉनचा facial mini hair remover. Okay, त्याच्यानंतर फेसच्या नंतर हेअर. सगळ्या सगळ्या ज्या मुली असतात ना, हेअर वरती इतका वेळ घालवतात आणि त्याच्यासाठी आहे फिलिप्सचा HP 146 compact hair dryer. हा 800 रुपयाचा येतो, पण फिलिप्सचा आहे, क्वालिटी चांगली आहे आणि ऑब्व्हियसली 3 स्टेप्स वगैरे येतात त्याच्यामध्ये. हॉट पाहिजे असेल, कोल्ड एअर पाहिजे असेल, त्या सगळ्या गोष्टी करू शकता. बट अगेन Gifting ideas आहेत मित्रांनो. बऱ्याच वेळा मुलांबरोबर असं होतं की अरे काय देऊ काय देऊ काय देऊ, ते कपड्यांवरतीच राहून जातो, त्याच्या पुढे आपण विचार करू शकत नाही. पण असे भरपूर gadgets आहेत ज्याच्यामुळे तुमच्या बहिणींना त्याचा फायदा होईल and they will thank you. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला ना, तुम्ही हे गिफ्ट दिले ना की तुमच्या बहिणी तुम्हाला म्हणतील अरे वा, ह्यावेळेला विचार करून तू गिफ्ट आणलेलं आहे, आणि they will really thank you. तुमच्यासाठी सुद्धा मग काहीतरी त्या घेऊन येतील नक्कीच. त्याच्यानंतर जिओ एअर टॅग आहे, हा 1500 रुपयाचा आहे. तेजस काय ए टाकू नको बरं का ते उगाच. हा, तर जिओ टॅग बद्दल मी म्हणत होतो. जिओ टॅग जो आहे तो 1500 रुपयाला आहे आणि जर का तुमची बहीण विसरभोळी असली तर जिओ टॅग फार फायद्याचा आहे. येस, फोन विसरत असेल, बॅग विसरत असेल, पर्स विसरत असेल, या सगळ्या गोष्टी विसरत असेल ना, तर त्यासाठी जिओ टॅग देणं फार गरजेचं आहे तिला. म्हणजे कुठेही असू दे, तुमची कुठलीही वस्तू ज्याला जिओ टॅग तुम्ही केलेला आहे, जिओ टॅग ज्याच्यामध्ये ठेवलेला आहे ते तुम्हाला मिळेल अगदी अप टू the metre. घरात तुम्ही चाव्या सारख्या हरवत असाल तर जिओ टॅग लावून ठेवा, लगेच मिळणार. कोण हा ना आदित्य ना, रोज रोज ना रोज.
त्याच्यासाठी बहीण बनू का मी कोणाची?
<laughs> बर, हा, लाडक्या भावांचे सुद्धा गिफ्ट आणणार आहे.
लाडक्या भावाचे पण गिफ्ट आणणार.
त्यामुळे बहिणी जर का कोणी बघत असतील हा व्हिडिओ तर तुमच्या भावांसाठी सुद्धा भरपूर लवकर एक व्हिडिओ येतोय, तर त्याच्यासाठी नक्की थांबा. पण हा जिओ एअरटॅग जो आहे तो 1500 रुपयाचा आहे. विसरभोळी बहीण किंवा विसरभोळ्या भाऊ सगळ्यांसाठी हा आहे जिओ एअरटॅग. आणि त्याच्यानंतर म्युझिकची आवड जर का असेल तर TWS तुम्हाला 1500च्या खाली घ्यायचे असेल तर बोटचे Airdopes 141 ANC active noise cancellation आहे, 1299 मध्ये मिळतो. ह्याच्यावरती पूर्ण एक व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे, नाही बघितलं तर नक्की जाऊन बघा, I card मध्ये टाकतोय, चांगला आहे, टेस्ट केलेला आहे आम्ही. तर ANC TWS तुम्हाला द्यायचे असतील तर नक्की तुम्ही बोट एअरडोप्स 141 ANC कडे बघू शकता. आणि त्याच्यानंतर पण त्याच्या आधी वायरलेस हा सगळ्यांना लागतो, बहीण, भाऊ, आई, वडील. Yes, this is a nice lovely wireless power bank. आणि ह्याच्यासाठी आम्ही ना अशाच एका भावाला, ज्याच्या सगळ्या बहिणी आहेत ना या ऑफिसमध्ये, त्याला फोन करतोय. गंमत येणार आहे आज. अर्णव, अर्णव आजा, ऊपर आजा ना स्टुडिओ में जरा आजा.
1 hour later.
अच्छा इधर आजा. अरे एक काम करायचंय आपल्याला, एक गिफ्ट द्यायचंय, एक व्हिडिओ करतोय मराठीचा, तर हे पॉवर बँक आहे, हे जरा ठेव.
सर, कोणाला द्यायचं सर?
साक्षीला. हा
देतो मी.
दे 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 दे, देख तो कैसे शर्मा रहा.
साक्षी काय काम करत नाही ना इथं? फार महत्वाचा व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे, त्याच्यासाठी बोलतोय. ये तू वरती ये, तुला काहीतरी गिफ्ट मिळणार आहे.
साने
साक्षी.
हा ये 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 ये. अरे अरे, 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 असं नाही, असं फुकटात थोडी ना गिफ्ट.
सर, तो ऐसा
असलं तसलं काही नाही. बहिणींना rakshabandhan ला गिफ्ट जे भाऊ देतात ना बहिणींना, त्यासाठी आहे. तर साक्षी
सर, सर, ये नहीं करू शकतो सर. सर, पॉसिबल आहे नाही.
पेटल आभाळ सार, पेटला हा प्राण रे.
नाही, काही सगळं पॉसिबल आहे. तू फार मस्ती करत असतो ना सगळीकडं, म्हणून हे असं. हा
काय हात पुढे चल.
हे असं आहे. हा अर्णव जो आहे ना, नी वरती चाललाय, हे म्हणतोय, हे सगळ्या मुलींबरोबर हेच करत असतो. त्यामुळं मी आज हे व्हिडिओ वरती प्रूफ म्हणून बनवतोय.
भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे.
और वो रखना, निकालना मत. आणि हे बघ, हात सुद्धा वरती घे ना हात. अरे कसला हा तो नुसतं अभी रक्षा करने का इसका. ह्याचं तोंड बघ रे, डोळ्यात रडायला येतं ह्याला. तालिया, गिफ्ट गिफ्ट गिफ्ट. अरे असं नाही, what is दिस, दिल टूट गया.
दिल टूट गया सर उसका.
एनिवेज, हे बा, तुमच्यावरती ही परिस्थिती येणार नाहीये. आमच्या अर्णव मस्ती करतो म्हणून आलेली आहे, पण तुमच्या बहिणीला तुम्ही नक्की हे द्या. She is going to really have lot of fun, especially तिच्या फोनची बॅटरी जर का लवकर डिस्चार्ज होत असेल किंवा दिवसभर फोनवरती असेल तर नक्की तुम्ही द्या. त्याच्यानंतर मित्रांनो, पोर्ट्रॉनिक्सचा टॉक 3 वेरेबल ब्लूटूथ स्पीकर आहे माईकच्या बरोबर. म्हणजे तुम्हाला एक ब्लूटूथ स्पीकर पाहिजे असेल तर हा 1300 रुपये, 1298 रुपयाचा आहे. क्वालिटी चांगली आहे, definitely you can go for it. मी प्रत्येक कॅटेगरी मधनं वेगवेगळे तुम्हाला देतोय, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला स्पीकर पाहिजे, कोणाला TWS पाहिजे, कोणाला पॉवर बँक पाहिजे, ह्याच्यासाठी स्मार्ट वॉच पाहिजे असेल तर फास्ट्रॅकचा रिव्होल्ट FS1 Pro हा खरंच चांगला आहे. म्हणजे ह्याचं सुद्धा आम्ही व्हिडिओ केलेला आहे, नक्की जाऊन बघा. It is really good. वेगवेगळ्या कलर्स मध्ये वगैरे येतो. You are going to like it. 1899, 1900 रुपयाच्या आत आहे. You can definitely go for it. त्याच्यानंतर सारखी जर का तुमची बहीण सेल्फी काढत असतील स्वतःची तर तुम्ही तिला ते पोर्टेबल सेल्फी स्टिक देऊ शकता. ट्रायपॉड स्टँड आहे, सगळं काही आहे. 950 रुपये ह्याची किंमत आहे. आणि जर का तुम्हाला स्टोरेजसाठी जर का एक 128 GBची टाईप सी पेनड्राईव्ह पाहिजे असेल तर सँडिस्कची चांगली आहे, 934 रुपयाला ती मिळते. डेफिनेटली तुम्ही ह्याच्याकडे बघू शकता. हे बघा, हे सगळे जे 12-13 प्रोडक्ट्स मी सांगितलेले आहेत ना, हे सगळे आम्ही टेस्ट केलेले आहेत आणि त्या बेसिसवरतीच तुम्हाला सांगतोय. So you don't have to worry. If you want to buy this, just go ahead and buy it. आणि लिंक सुद्धा खाली देतोय, अमेझॉनच्या सगळ्या लिंक्स आहेत आणि प्रॉपर जे सेलर वगैरे ते टेस्ट करूनच तुम्हाला देतोय. So go ahead and do it. हा, त्याच्यानंतर लॅपटॉप जर का तुमची बहीण भरपूर जास्त वापरत असेल तर तुम्ही लॅपटॉप स्लीव देऊ शकता. हे 13 इंचच्या लॅपटॉपसाठी पण वेगवेगळ्या मिळतात. चुंबकचे डिझाईन्स खूप छान आहेत, क्वालिटी सुद्धा चांगले आहे. 950 रुपयाला ही लॅपटॉप स्लीव आहे, which you can definitely look at. आणि त्याच्यानंतर फायनली अनबॉटलची कस्टमायझेबल बॉटल आहे, फ्लास्क बॉटल आहे. क्वालिटी याची खरंच चांगली आहे. इनफॅक्ट ऑफिसमध्ये सुद्धा आमचे दोघं तिघं जण अनबॉटलची वापरतात, मी स्वतः वापरतो, त्यामुळे तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यावर तुमच्या बहिणीचं नाव सुद्धा तुम्ही एनग्रेव्ह करू शकता. 1600 रुपयाला आहे. जर का विथ नेम पाहिजे असेल, विदाऊट नेम पाहिजे असेल, 1200 रुपयात मिळते. पण that is also, म्हणजे फिटनेस फ्रीक वगैरे असेल तुमची बहीण, which is a really good thing, go ahead. तिला थोडं थोडं अजून पुश द्या, म्हणजे ती अजून वर्कआउट वगैरे करेल and she'll be healthy. So that is what it is. काही अजून तुम्हाला जर का चांगले वाटत असतील गिफ्ट आयडियाज, तुम्ही सुद्धा खाली कमेंट्समध्ये सांगा. म्हणजे बरेचसे भाऊ ज्यांना प्रश्न पडलेले असतात की अरे काय बहिणींना द्यावं, ते आता देऊ शकतील. मी तर 10-12 आयडियाज तुम्हाला दिलेल्याच आहेत, तुम्ही सुद्धा थोड्या आयडियाज द्या खाली. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. लाईक जरी नाही केलं, शेअर करणं गरजेचं आहे. सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला पाहिजे. आम्हाला आमच्या मराठी व्हिडिओजचे व्ह्यूज वाढवायचे आहेत. ते एकच गोष्ट आम्हाला ना, which gives us that motivation. So go ahead, do it. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.